अतिवृष्टीमुळे निर्माण झालेला आर्थिक ताण आणि आगामी 2026 मधील कमी मुहूर्त लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. सोमवारी सोलापूर येथील समृद्धी हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीस अध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे, उपाध्यक्ष गणेश दुडम, कार्याध्यक्ष अशोक श्रीराम, सचिव भरत आकेन, तसेच इम्रान बेदरे, मधुकर चिम्मन, ज्ञानेश्वर लामतुरे, सुभाष गवळी आणि शशिकांत पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान वाढती महागाई, मजुरी दर, वीज दर, देखभाल खर्च आणि इतर आर्थिक बाबी लक्षात घेऊन दरवाढ प्रस्तावित करण्यात आली. सर्व सदस्यांच्या एकमताने हा प्रस्ताव मंजूर झाला असून वाढत्या खर्चामुळे ही दरवाढ अपरिहार्य असल्याचे सांगण्यात आले. नागरिकांनी समजून घेत सहकार्य करावे, तसेच भविष्यात पारदर्शक आणि ग्राहकाभिमुख सेवा देण्याचे आश्वासन पदाधिकाऱ्यांनी दिले.
सोलापूर मंगल भांडार वेलफेअर असोसिएशन सोलापूरच्या वतीनं मी अध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे बोलतो. आणि सध्या जे सोलापूर जिल्ह्यात 5 महिन्यापासून पाऊस चालू आहे, पूरस्थिती जी निर्माण झालेली आहे, त्यामुळे व्यवसायावरती कमीत कमी एक 50%पर्यंत परिणाम झालेला आहे. त्यासाठी आम्ही दरवाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर नागरिकांनी आम्हाला सर्वांना सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो. प्रत्येकाचे दरवाढ झालेले आहे, तर आमचे बी दरवाढ आम्ही एक 20 ते 25% दरवाढ केलेली आहे. तरी नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो.
मंगल भांडार वेलफेअर असोसिएशन सोलापूरच्या वतीने आज रोजी मीटिंग बोलावण्यात आलेली होती. आजच्या या मीटिंगमध्ये सोलापूरमधील तमाम मंगल भांडार असोसिएशनमधील सर्व मंगल भांडार मालक, पदाधिकारी उपस्थित होते. आजच्या या मीटिंगमध्ये देशभरात असलेले महागाई आणि प्रत्येक वस्तूमध्ये वाढलेली दरवाढ आणि मंगल भांडारमधील जे लागणारे साहित्य आहेत त्यामध्ये दरवाढ झालेली नव्हती. आजच्या मीटिंगमध्ये आम्ही जवळपास 20 ते 25% दरवाढ आजच्या दिवशी आपण केलेली आहे. तरी सर्व ग्राहक बंधूंना आमची विनंती आहे की आम्ही केलेल्या या दरवाढीला आपण सहकार्य कराल अशी विनंती करतो.